नमस्कार, मायलेकी मराठी रेसिपीमध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आपण आज बघणार आहोत तिळगुळ लाडू. चला तर सुरुवात करूया. एक वाटी तीळ घ्यायची, सेम प्रमाणात एक वाटी गूळ घ्यायचा. पॅन गरम झाला आहे, तीळ टाकून घेऊ. तीळ खमंग होईपर्यंत भाजून घ्यायची. दोन ते तीन मिनिट चांगले हलवत राहूया. तीळ तडतडायला लागली की एका प्लेटमध्ये काढून घेऊ. गूळ पॅनमध्ये टाकून घेऊया. एक चमचा साजूक तूप टाकायचं. एक चमचा पाणी टाकून घेऊ. गुळाला छान मिक्स करून घ्यायचं. दोन तीन मिनिट सारखं मिक्स करत राहूया. लाडूसाठी पाक तयार करायचा आहे. गुळाचा छान पाक होत आला आहे. वाटीमध्ये थोडेसे पाणी घेऊन चेक करून बघूया. पाक थोडा कच्चा आहे. परत एक मिनिटभर शिजून घेऊ. एक मिनिटानंतर पाक छान शिजला गेला आहे. भाजलेली तीळ टाकून घेऊ. गॅस बंद करायचा आहे. तीळ पाकामध्ये छान मिक्स करून घेऊ.
हे लाडू खूप झटपट होतात. मिश्रण छान मिक्स झाले आहे. मिश्रण ताटामध्ये काढून घ्यायचे. मिश्रण थोडेसे थंड होऊ देणार आहोत. मिश्रण हलके गरम असतानाच लाडू वळायला घ्यायचे. आता हाताला थोडेसे तूप लावून घेऊया. लाडू वळायला घेऊ. तुम्ही बघू शकता छान लाडू तयार होत आहे. लाडू तयार झाले आहे. आता सर्व लाडू असेच तयार करून घेऊ. तर अशा पद्धतीने छान तयार झाले आहे तिळगुळ लाडू. नक्की करून बघा. तुम्हाला एक लाडू फोडून दाखवते. खुसखुशीत तयार झालेला आहे तिळगुळ लाडू. तर अशा प्रकारे आपण आज बघितले आहे तिळगुळाचे लाडू. रेसिपी आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा.